सर्व शिक्षक बांधवांना माझा नमस्कार. Welcome to saninfotech. मित्रांनो, काही दिवसापूर्वीच इयत्ता 5वी आणि 8वीच्या शिष्यवृत्तीचा निकाल लागलेला आहे. विद्यार्थ्यांनी निकाल कसा बघावा या संदर्भात मी एक व्हिडिओ टाकला होता. आज आपण की मुख्याध्यापक लॉग इनला कुठल्या कुठल्या गोष्टी असतात आणि सर्व विद्यार्थ्याचे मार्क लिस्ट कसे डाउनलोड करायचे आणि गुण पडताळणी आणि नावामध्ये दुरुस्ती जर असेल तर ती कशा पद्धतीने करायची हे आपण आज बघणार आहोत. तर यासाठी आपल्याला MSCEPUNE या वेबसाईटवरनं लिंक मिळेल. ती लिंक म्हणजे यात इथे आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला ही सेपरेट लिंक ओपन होईल. याची लिंक, या दोन्ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथे शाळा लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. विद्यार्थ्यांसाठी निकाल बघायचा असेल तर इथे आपल्याला विद्यार्थ्यांचा इंडिव्हिज्युअल सीट नंबर टाकून निकाल बघता येतो. तर इथे आपण शाळा लॉग इन कसं करायचं हे बघूया. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे UDISE code आणि पासवर्ड टाकायचा आहे. आता यामध्ये आपला पासवर्ड जर लक्षात नसेल तर आपल्याला इथे फॉरगॉट पासवर्डवरती क्लिक करून आपण पासवर्ड रिसेट करू शकतो. इथे आपल्याला जो काही आपला डायस कोड असेल तो टाकायचा. त्यानंतर अपडेट पासवर्डवरती क्लिक करायचं. आता जो मोबाईल नंबर रजिस्टर्ड आपल्या प्रोफाईलमध्ये असेल त्या मोबाईल नंबरवरती एक OTP जाईल. तो OTP 10 मिनिटासाठी व्हॅलिड असतो. तो OTP ते टाकायचा आणि व्हेरीफाय करायचा. त्यानंतर आपण पासवर्ड चेंज करू शकतो. चला तर आपण आता लॉग इन करून बघूया. सबमिटवरती क्लिक केले, लॉग इन स्क्रीनवरती आता आपलं शाळेचं लॉग इन इथे डिस्प्ले होणार आहे. इथे आपलं शाळेचं नाव डिस्प्ले होईल. त्यानंतर शाळेचा डायस कोड आणि इथे आपल्याला ही सूचना आहे की ऑनलाईन आवेदनपत्रात माहिती जी विद्यार्थ्याचं नाव, आडनाव, वडिलाचं नाव हे वगैरे जर चेंज करायचं असेल तर 20/10/2020पर्यंत आपल्याला ही फॅसिलिटी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर हा आपला डॅशबोर्ड आहे. या डॅशबोर्डवरती आत्ता रिसेंट लागलेला जो निकाल आहे तो आपल्याला इथे डिस्प्ले होईल. ज्या शाळेमध्ये 8वीचे विद्यार्थी असेल त्यांनी इथे 8th standard मार्कशीटवरती क्लिक करावं आणि इथे 5वीचे आपल्याला ऑलरेडी इथे डिस्प्ले होत आहे. तर इथे आपल्याला इंडिव्हिज्युअल इथे मार्कशीटवरती आपण जर क्लिक केलं तर आपल्याला एका नवीन टॅबमध्ये विद्यार्थ्याची मार्कशीट ओपन होते आणि ती आपण प्रिंट करू शकतो. तर ही एक आपल्याला मार्कशीट मिळालेली आहे. इथे आपल्याला प्रिंट ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि आपण त्याला प्रिंट करू शकतो किंवा त्याला तुम्ही PDFमध्ये सेव्ह करून इथे सेव्ह ॲज PDF म्हणून याला सेव्ह करू शकता. त्यानंतर डाव्या साईडला इथे इन्स्ट्रक्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे एक PDF मिळेल, ज्या PDFमध्ये आपल्याला पूर्ण डिटेल, शाळा नोंदणी कशी करायची आणि इतर डिटेल जे आपल्याला ज्यावेळेस आपण विद्यार्थ्याचे एक्झामिनेशन फॉर्म भरत असतो ते सर्व डिटेल इथे आपल्याला मिळेल. त्यानंतर नेक्स्ट जे आहे इथे ट्रान्झॅक्शन हिस्ट्री, तुमचं जर जे काही तुम्ही फीज भरलेली असेल त्याच्या रिलेटेड इन्फॉर्मेशन इथे दिसेल. इथे एक अभिनंदन पत्र इथे टाकलेलं आहे.
तर स्कूल प्रोफाईल correction वरती क्लिक केल्यानंतर सेपरेट पेज ओपन होईल आणि या पेजमध्ये आपल्याला जे काही चेंज करायचं असेल, जसं की शाळेचा प्रकार चेंज करायचा असेल तर तुम्ही इथनं चेंज करू शकता. त्यानंतर area in school is located, शाळेचा ईमेल ID change करायचा असेल तर आपण चेंज करू शकतो आणि याला सबमिट करायचं. त्यानंतर रजिस्ट्रेशन फॉर्म correction इथे आपण जर क्लिक केलं तर यामध्ये आपल्याला सेपरेट पेज ओपन होईल आणि यामध्ये कुठली इन्फॉर्मेशन आपल्याला चेंज करायची त्यावरती आपण क्लिक करायचं आहे. चेंज स्टुडंट इन्फॉर्मेशन यावरती जर आपण क्लिक केलं तर आपल्याला इथे फक्त स्पेलिंगमध्ये दुरुस्ती करावी असं आपल्याला इथे ऑप्शन आहे. ज्या विद्यार्थ्याचं नाव आपल्याला चेंज करायचं असेल, म्हणजे त्याचं फर्स्ट नेमला मिडल नेम, लास्ट नेम, आईचं नाव वगैरे चेंज करायचं जर असेल तर त्या विद्यार्थ्याचा सीट नंबर इथे टाकायचा आहे आणि सीट नंबर टाकल्यानंतर त्या विद्यार्थ्याची डिटेल आपल्याला खाली डिस्प्ले होईल आणि यामध्ये आपल्याला जे काही बदल करायचा असेल त्यावरती आपल्याला या टिक बॉक्सवरती चेक बॉक्स जो आहे त्यावरती क्लिक करा आणि बदल काय स्पेलिंगमध्ये चेंज करायचं आहे ते आपण चेंज करू शकतो. या एवढ्या गोष्टी आपण इथे चेंज करू शकतो. त्यानंतर इथे आपल्याला जे काही बदल आपण केलेला आहे त्याचा प्रूफ म्हणून PDF फाईलमध्ये आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. जसं की आधार कार्ड असेल किंवा इतर कुठले डॉक्युमेंट आपल्याला जोडायचं असेल तर इथे आपण PDF स्वरूपामध्ये 1 MBच्या आत फाईल जोडायची आणि याला सबमिटवर क्लिक करायचं. त्यानंतर इथे स्टुडंट कास्ट आणि डेट ऑफ बर्थमध्ये काही बदल असेल तर तो बदल आपल्याला करायचा आहे, तो इथं आपण चेंज करू शकतो. डेट ऑफ बर्थ किंवा आरक्षणाचा प्रकार जर बदलायचा असेल तर त्याच्या संबंधित पुरावा आपल्याला इथे जोडावा लागणार आहे, तो आपण इथे जोडू शकतो. इथे ऑन करायचा आणि डेट ऑफ बर्थमध्ये चेंज करायची किंवा इतर आपल्याला जे या दोन गोष्टीमध्ये चेंज करायचं तर आपण करू शकतो. त्यानंतर स्टुडंट जेंडरमध्ये जर चेंजेस काही असतील तर ते आपण इथे या जेंडर ऑप्शनवरती क्लिक करून आपण बदल करून याला सबमिट करू शकतो. सिमिलरली पाचवीच्या विद्यार्थ्याचं correction करता येईल, तसंच आठवीचं विद्यार्थ्याचं correction याच पद्धतीने करता येईल. त्यानंतर Marks verification जर करायचं असेल, गुणपडताळणी आपण ज्याला म्हणतो, त्याला इथे क्लिक करा. त्यानंतर ज्या विद्यार्थ्याची गुण पडताळणी करायची आहे त्या विद्यार्थ्याला सिलेक्ट करायचं आणि सिलेक्ट केल्यानंतर इथे पेपर नंबर आपल्याला सिलेक्ट करायचा आहे की कुठला पेपर आपल्याला त्याच्या हे करायचा आहे. पेपर फर्स्ट घेतला तर 50 रुपीज चार्जेस असेल, तुम्ही दोन्ही पेपर घेतले तर 100 रुपीज असतील. जेवढे विद्यार्थी तुम्ही इथे टाकणार आहात त्यानुसार इथे चार्जेस आपल्याला इथं पेमेंट करावं लागेल. मेक पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला बिल डेस्क येईल, त्यामध्ये आपण डेबिट कार्ड, इंटरनेट बँकिंग किंवा वॉलेट थ्रू आपण पेमेंट करू शकतो. आपली डिटेल टाकायचं आणि याला मेक पेमेंट करायचं. इथे उजव्या साईडला आपल्याला स्कूलची प्रोफाईल दिसेल. या प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही शाळेची प्रोफाईल बघू शकता. तुमचा पासवर्ड जर तुम्हाला चेंज करायचा असेल तर तुम्ही चेंज पासवर्ड इथनं करू शकता आणि इथे आपण लॉग आउट करू शकतो. तर मित्रांनो, या पद्धतीने आपण स्कॉलरशिपचं जे लॉग इनमधील डिटेल माहिती बघितलेली आहे. यामध्ये गुण पडताळणी आणि विद्यार्थ्यांमध्ये correction आणि हीच माहिती आपल्याला विद्यार्थ्याचे फॉर्म भरण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, इतर सहकार्यापर्यंत शेअर करा. चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you very much.